माझ्या स्वतः मला देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा होत्या. जरी मी विरोधी पक्षात असले तरी ज्या व्यक्तींनी पाच वर्ष राज्याचं मुख्यमंत्री म्हणून काम केलं त्याच्याकडून माझ्या खूप अपेक्षा होत्या. विरोधक असला तरी काय, तो दिलदार असला पाहिजे. पण या परिस्थितीत गेल्या दोन अडीच वर्षात ज्या पद्धतीने म्हणजे संघटनेमध्येही देवेंद्रजींचा काय रोल आहे किंवा जे निर्णय घेतले जातात ते मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्री केलाय, त्यामुळे त्या सगळ्या परिस्थितीत त्यांचा इमोशनल घालमेल काय असेल याच्यावर मी नाही भाष्य करू शकत. पण त्याचबरोबर त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा होत्या. पण ते जेव्हा जेव्हा होम मिनिस्टर होतात, गृहमंत्री होतात, तेव्हा क्राईम या राज्यात वाढतो. आपल्या जिल्ह्यात तुम्हीच मला प्रश्न विचारलेत क्राईमबद्दल, त्यामुळे क्राईम या राज्यात ते आल्यावर वाढलेत का? तो हो. आणि हा माझा डेटा नाही, पत्रकारांचा आणि सरकारी डेटा सांगतो. ड्रग्जमध्ये वाढ, खून वाढ, बलात्कार, महिलांवरती अत्याचार वाढ, त्याच्या हिट अँड रनच्या केसेस त्याच्यात वाढ. मग प्रशासन आता तर हे पोलीस पण नाही राहिले, पोलिसांना पण एक माणूस गोळी घालतोय. आणि तुम्हाला आठवत असेल तुमच्या चॅनलवर एका महिन्यापूर्वी एका पोलिसाला जाऊन दम दिला होता. ह्यांचेच आमदार पोलीस स्टेशनला जाऊन जर गोळ्या मारत असतील तर याच्या पुढे काय बोलणार आपण, तुम्ही मला सांगा. कसा विश्वास राहणार या सरकारवर मायबाप जनतेचा?